पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चोपडा शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. तिरंगा रॅलीमध्ये देशभक्तीपर गीत वाजत वंदे मातरम, भारत माता की जय, जय जवान जय किसान असे घोषणा देण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये राजकीय, सामाजिक, देशावर प्रेम करणारे नागरिक, युवक, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी सैनिक, पोलीस विभाग, होमगार्ड हे सहभागी झाले होते. राजकीय पदाधिकाऱ्यांमध्ये अनिल वानखेडे, धर्मेंद्र सोनार, राजू शर्मा, तिलक शाह, राकेश पाटील, नरेंद्र पाटील, हरीश महाजन, निलेश महाजन, श्याम परदेशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या रॅलीमध्ये सहभागी होऊन पोलिसांनी बंदोबस्त देखील चोख बजावला.